आणि उल्हासनगर शहराचा दौरा केलाय. पालिका पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा अत्यंत महत्वपूर्ण ठरणार आहे.
निश्चित येणाऱ्या काळात काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणावर जनमत हे वळत आहे आणि आज या दौऱ्याच्या अनुषंगानं तिथला उत्साह आणि या ठिकाणी काँग्रेस पुनर्जीवित करण्याच्या अनुषंगानं कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आणि सोबतच नागरिकांच्या समस्या या देखील मोठ्या प्रमाणावर आल्या. भाजप इथल्या सर्व स्थानिकांच्याशी मोठा धोका त्यांनी केलेला असल्याचं देखील उघडकीस आलं.
सर, आज जैन मुनींनी धर्मसभा घेतलेली आहे. कबूतर जे मृत झाले त्यांनी आज पार्टीची घोषणा केली, पालिका निवडणूक लढणार आहेत.
कबू
तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, त्यांनी त्यांचा निवडणुका लढणे हा भारतीय नागरिकांचा अधिकार आहे आणि धर्म परिषद झाली असेल तर ती पण चांगली गोष्ट आहे, कारण महावीरांचा विचार हा विनयाचा होता, विवेकाचा होता आणि त्यांनी दिलेला, महावीरांनी दिलेला सर्वोदय शब्द हा महात्मा गांधींनी घेऊन काँग्रेस पक्षाशी जोडलेला आहे. काँग्रेस पक्ष सत्य आणि अहिंसेवर जसा उभा आहे तसं अहिंसा हे देखील मूल्य महावीरांच्याच माध्यमातून काँग्रेसकडे हे आलेलं आहे आणि भगवान महावीरांनी केलेली क्रांती ही मनुवादाच्या विरोधात केलेली क्रांती होती. त्यामुळे महावीरांचा विचार हा मनुवादाच्या विरोधातील विचार आहे, अर्थात तो संविधानाचा विचार आहे. ते जर ते पुढे घेऊन जात असतील तर आनंदाची बाब आहे. मात्र यासोबतच पक्ष्यांची आणि प्रत्येक प्राण्याची जशी काळजी आहे तशी मानवाची पण असली पाहिजे आणि त्या अनुषंगानं कबुतरांच्या प्रश्नाच्या माध्यमातून पुढे आलेल्या प्रश्नात लोढा जी जे आहेत, मंगलप्रसादजी लोढा, हे एक कबुतरांसाठी लोढा टावर, कबूतर टावर उभं करतील अशी देखील आमची या निमित्तानं अपेक्षा आहे.
सर, भुमरे एक आमदार म्हणतायत की वीस हजार मतं आम्ही बाहेरून घेऊन आलो, तुम्ही कसं बघता याकडे?
नाही नाही, हे तर आम्ही त्यांनी जे सांगितलं बेश्रमपणाने कबूल केलं, हे तर गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही बोलतच आहोत.
कार्य
कर्नाटकमधून, तेलंगणामधून, मध्य प्रदेशमधून आणि मुंबईत गुजरातमधून आणून मतदान करून हे निवडून आलेले हे वोट चोर आहेत.
पण सर, अंबरनाथमध्ये अंबरनाथमध्ये दोन गट पाहायला मिळत आहेत. जे कृष्णा रसाळ पाटील आहेत ते देखील नगराध्यक्ष पदाची दावेदारी करतात, मात्र प्रदीप पाटील यांच्याकडनं सगळी तयारी त्या शहरात झालेली आहे.
नाही, आम्ही आम्ही निरी आम्ही निरीक्षक त्या ठिकाणी नेमलेले आहेत. निरीक्षकांच्या माध्यमातून तिथे निर्णय होईल आणि कुठल्याही प्रकारचा तणाव त्या ठिकाणी राहणार नाही.
ज्या कोसगाव परिसरात तुमचा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा, त्या कोसगाव परिसरामध्ये देखील काँग्रेसमध्ये दुफळी असल्याचं पाहायला मिळत आहे.
नाही, कुठेही दुफळी असण्याचं काही कारण नाही. राजकीय महत्वाकांक्षा आमच्या कार्यकर्त्यांना आहे, त्या स्वागतार्ह आहे. मात्र निवडणूक एका दिलाने आम्ही सर्वजण मिळून लढू, एका दिलाने आम्ही निश्चित लढू.
समजावण्याचा प्रयत्न केला जाईल कृष्णा पाटील यांना.
सर्व सर्व अलबेल आमच्या पक्षात आहे, अजिबात चिंता करण्याची गरज नाही.
तर उल्हासनगरमध्ये कालानी परिवार विधानसभेला काँग्रेस म्हणजे काँग्रेसच्या सपोर्टमध्ये होता, आता तो शिवसेने शिंदे गटाकडे गेलाय, तर काय संदेश द्याल कार्यकर्त्यांना?
नाही, कार्यकर्त्यांना राहुल गांधींच्या नेतृत्वात संपूर्ण भारतात काँग्रेस मजबूत करायची आहे आणि त्यामध्ये उल्हासनगरही मागे पडणार नाही हा विश्वास आहे.
सर, राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब या पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडेल का लवकर?
राहुल गांधींनी यापूर्वी फोडलेले जे बॉम्ब आहेत हे जितके असरदार राहिलेले आहेत, आपण सर्वजण माध्यम असतील, नागरिक असतील, राजकीय पक्ष असू, निवडणूक आयोगाला फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्याच्या अनुषंगाने.